अगं हा विषय प्रत्येक स्त्रीच्या जिव्हाळ्याचाच आहे. पहिली ब्रा कधी बरं बनली असेल? काय असेल हा इतिहास? का बरं स्त्रियांना ब्रा या विषयावर यावं लागलं? असा कोणता काळ होता तो? 12 वर्षाची मुलगी दिसताना थोडी मोठी दिसते, तिला ब्रा तर जरूर द्यायची, पण तिला मी बॅकलेस ब्रा देऊ नाही शकत. 3 जनरेशन माझ्याकडे एकत्र येतात बरेचदा खरेदीला. तर आजीला मी सांगते, आजी आता तुझे खांदे दुखतायत, बरोबर? काका तुमचे खांदे का दुखतायत? कारण की तुम्ही हीच ब्रा अनेको अनेक वर्ष घातली होतीत ना म्हणून. पण आता वयोमानाने आपण थोडे तुम्ही वाकलात किंवा शरीराची ठेवण बदलली, स्तनाचा जडपणा उतरून खाली यायला लागला, म्हणून आता पोक यायला लागलं. मग कुठल्याही कपड्यांमध्ये छान वाटलं पाहिजे, ती मधल्या वयाची गरज आहे. योग्य ते इनर तेव्हा तू घालणार तेव्हा तू छान दिसणार, पण तुला न घातल्यासारखे वाटलं पाहिजे, पण घातलेली तर व्यवस्थित आहे. हा कॉन्फिडन्स तुझ्या चेहऱ्यावर जेव्हा येतो ना तेव्हा तू तुझं करिअर छान घडवतेस. पण शेपमध्ये राहण्यासाठी थोडासा बदल आपल्यात केला ना जीवनशैलीमध्ये, तर खरं सांगू का शेपवरची गरज नाही लागणार. ब्रा कम्फर्टेबल असली पाहिजे, वाढत्या शरीराला आराम देईल आणि आधार देईल, आराम आधार अशी ब्रा निवडायची. की मी माझी पहिली ब्रा घातली ते 10वीच्या फेअरवेलला, की काही नव्हतंच, पण आता सगळ्यांना हात लावून बघायचा, तू नाही घातली, तू नाही घातली, मग साडी नेसायची होती. आपलं स्त्रीत्व तर दिलेली नैसर्गिक देणगी यार, मग ती आपण अशी तशी कसं हे करतो? आपण तिच्याकडे पॉझिटिव्ह बघायला पाहिजे. स्त्रीत्व आपला आड न येता स्वतःला एस्टॅब्लिश करता आलं पाहिजे. त्या विचारातनं मग मी असा विचार केला की ठीक आहे, आपण काहीतरी करूया. स्तन हा त्रिकोणी असतो, पिरॅमिडच्या आकाराचा असतो. त्या काळामध्ये ती फॅशन होती. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक छोटं गाव आहे अब्दुललाट, हे तर मला माहितीही नव्हतं. कोणी परभणीहून येतं, कोणी जालन्याहून येतं, कोणी महाबळेश्वरहून येतं, कोणी अमेरिकेतून येतं, कोणी पुण्यातूनच येतं, कोणी मागच्या गल्लीतनं आता 20 वर्षांनी येतं.
अरे बापरे!
<laughs> अहो बाई इथे आत्ता तुमच्या मोरं घालायचं असं पण मला बरेचदा विचारतात. मी म्हणते नाही नाही, मी तुम्हाला फक्त हे देते, तुम्ही घालून फक्त सांगा, ब्लाऊज ब्लाऊज घाला, मस्त साडीचं पदर घेऊन मला दाखवा, मला लक्षात येईल की तुम्हाला आधार मिळालाय का नाही आणि तुम्हाला पाठीला बरं वाटतंय का. रादर कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढलं आणि स्त्रियांमध्ये गर्भाशयाचा कॅन्सर आणि स्तनाचा कॅन्सर याचं प्रमाण म्हणजे दुर्लक्ष करता येण्यासारखं नाही आहे, इतकं वाढलंय.